निवडणूक प्रचार. ग्रामपंचायत, पंचायत समिती, सोसायटी, जिल्हा परिषद, विधानसभा, महानगरपालिका, लोकसभा. आपण केलेली कामे तसेच करावयाची कामे म्हणजेच जाहीरनामा भारदस्त आवाजामध्ये. ऑडिओ व्हिडिओ क्लिप फक्त एक तासात तुमच्या बजेटमध्ये करून मिळेल. अमोल साहेबराव शिंदे घरणीकर, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस पंच्याण्णव सातशे साठ. निवडणूक प्रचार. लग्न समारंभ निमंत्रण पत्रिका, वाढदिवस निमंत्रण पत्रिका, सप्ताह कार्यक्रम, वेगवेगळे उत्सव जयंती कार्यक्रम, उद्घाटन निमंत्रण, व्यवसाय वृद्धीसाठी जाहिरात, बायोग्राफी, हे सर्व काही भारदस्त आवाजामध्ये ऑडिओ व्हिडिओ आपल्याला क्लिप तयार करून मिळेल. घरपोच सुविधा फक्त पाचशे ते हजार रुपयापर्यंत. आजच ऑर्डर करा. सॅम्पल पाहूनच ऑर्डर करा. सॅम्पल पाहण्यासाठी व्हॉट्सअप नंबर अठ्ठ्याण्णव दोनशे वीस पंच्याण्णव सातशे साठ.